Dude, stop being just nice. फक्त सज्जन असणं बंद कर. सेल्फ रिस्पेक्ट नसलेला, वेळ आली तर समोरच्याला दोन शिव्या हसडून चार कानाखाली लगावू न शकणारा Nice Guy हा सज्जन नसतो, नेभळट असतो. असे Nice Guy स्वतःवर, आपल्या कुटुंबावर, समाजावर ओझं बनून असतात, कारण यांचं रक्षण करायला, यांना डिफेंड करायला दुसऱ्याला कोणाला तरी यावं लागतं दरवेळी. आणि मुळात हे असं जगणं फार सुखावही सुद्धा नसतं. मी कितीही चांगला वागलो तरी जग मला किंमत देत नाही या फिलिंग मधून स्ट्रेस येतो ना. या स्ट्रेसमधून मग कॉन्फिडन्स कमी होणार, कामावरचा फोकस कमी होणार, मूड फ्रस्ट्रेटेड आणि डिप्रेस असणार, मग यातून व्यसन लागणार, चिडचिड होणार. त्यामुळे फक्त Nice Guy राहू नको. त्यामुळे चांगला माणूस नक्कीच बन, इतरांना आधार दे, वेळप्रसंगी मदतीला धावून जा, पण सेल्फ रिस्पेक्ट नसलेला माणूस बनू नकोस. सेल्फ रिस्पेक्ट जपायचं पण शिक. तुझी किंमत न ठेवणारे लोक त्यांना हवं तेव्हा तुला हाक मारतात, कॉल करतात आणि तू जातोस धावत धावत, कारण तुला वाटतं की यातून तुझी किंमत वाढेल. But that's not the case. ते लोक तुझ्यावर मनातल्या मनात हसत असतात. So while you remain a good person, while you respect others, treat yourself with respect also. मी कोणत्या प्रकारच्या माणसाची किती वेळा मदत करणार याचे आपापले रूल्स असायला पाहिजेत. समोरचा मला धड ट्रीट करत नाहीये, एकदा कळालं, दुसऱ्यांदा जाणवलं, तिसऱ्यांदा परत जाणवलं म्हटल्यावर no, I won't allow that person to treat me like trash. ही आपल्याशी हे सगळं ठरवायला पाहिजे. भाई, तूच स्वतःला पुरेसा रिस्पेक्ट देत नसशील तर दुसरे का देतील?